नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवरील ठरलं तर मग मालिकेतील पूर्णा आजी म्हणजेच ज्योती चांदेकर यांच्या निधनानंतर प्रेक्षकांनी मालिकेच्या निर्मात्यांकडे एक भावनिक विनंती केली आहे. ठरलं तर मग मालिकेने तमाम प्रेक्षकांच्या मनात जागा बनवली आहे. त्यामुळे मालिकेतील सगळीच पात्र त्यांच्या घरातील असल्याचंच अनेकांना वाटतं. मालिकेतील पूर्णा आजी म्हणजेच अभिनेत्री ज्योती चांदेकर अनंतात विलीन झाल्या. पूर्णा आजीचं पात्र त्यांनी प्रेक्षकांच्या मनात उतरवलं होतं. त्यामुळे ज्योती चांदेकरांशिवाय दुसऱ्या कोणालाही प्रेक्षक पूर्णा आजी या भूमिकेत पाहू इच्छित नाहीत. ही भूमिका कोणालाही न देता ती जागा तशीच ठेवावी अशी भावनिक मागणी प्रेक्षकांनी मालिकेचे निर्माते आदेश बांदेकर यांना केली आहे. तर प्रेक्षकांनी केलेल्या या मागणीबाबत तुमची काय प्रतिक्रिया आहे? पूर्णा आजीच्या भूमिकेत तुम्हाला नव्या अभिनेत्रीला पाहायला आवडेल की नाही? कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.